नमस्कार. मग अशी काहीतरी यूट्यूबला प्रॉब्लेम झाल्यामुळे मला कोणाचे तरी कमेंट दिसल्या नाहीत. त्या लोकांनी पटापट आता यायचं, लाईक करायचं, कमेंट करायचे. काय तोपर्यंत मी चाय बनवते. दोन वेळा स्क्रीनला टच केलं की लाईक मिळते, ते करा लाईक. ओके. आणि कमेंट पण करा. दिसते की नाही ते मी सांगा. मी दिसते का नाही, का दुसरं काही बेड दिसतोय की काय दिसतोय, का लसूण दिसतोय? लसूण लसूण दिसतोय का नाही सांगा. आलात का बघूया आता कोणाकोणाचे कमेंट आहेत आणि माझं काम कोण करेल सांगा. अच्छा ताई नमस्कार नमस्कार. लसूण दिसते, लसूण दिसते ना, बरोबर. मी नाही दिसत ना, आता मी दिसते का बघा. झाला का चहा? अरे चहा ठेवलाय, पण मला बिस्किट कोण आणून देईल? बिस्किट संपलंय घरातलं. पळत पळत जाऊन. <laughs> नमस्कार नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. पळत पळत जाऊन बिस्किट कोण घेऊन येणार? हा, स्क्रीनला दोन वेळा टच केलंस का लाईक. पोरं आहेत का तिथं पोरं? लाडू.
काय म्हणतोय लाडू? हा, ये ये बिस्किट घेऊन. असंच अरे गंमत आठवली, चहा ठेवले म्हणजे बिस्किटाचं बोलूया लाईव्हमध्ये. कोण कोण घेऊन येतोय तो. बघ, कमेंट दिसतच नाही त्या. अरे, काय तरी प्रॉब्लेम होतोय आई. थोडा वेळ चालती लाईव्ह व्यवस्थित आणि थोड्या वेळानंतर काय होतंय, प्रॉब्लेम येतोय त्याला, चालनच व्यवस्थित. काल पण असंच झालं, दोन लाईव्ह कालच्या पण होत्या. आता गाडीवर आहेस होय? कुठं आहेस गाडीवर? तू का नाही असे व्हिडिओ टाकत काहीतरी काहीतरी यूट्यूबचे? सक्सेस होईल तेव्हा होईल, टाकत राहायचे. गाडीवरती मस्त कितीतरी लोक गाडीवर छान छान व्हिडिओ असतात गाडीवर पण त्यांचे गाण्यावाले. बघ बघ, अडकाय लागलं. सांगली, अच्छा, सांगलीला आहेस होय. चालेल. पण हे अकाउंट तर आहे ना तुझं, मग ह्याच्यावर नाही करायचं, ह्याच्यावरच टाकत राहायचे व्हिडिओ. कसे टाकायचे सांगू काय तुला? उद्याच्या उद्याच्या लाईव्हमध्ये सांगते. काय येतात तुला टाकायला व्हिडिओ यूट्यूबला? आहेत का तुझे काही यूट्यूबला व्हिडिओ? उद्या तो फोन आहे ना माझा जुनावाला, त्याला चार्जिंग करते. गावी आले ती तेव्हा त्याला कपाटात ठेवून टाकला. चालतोय का बघते आणि मग तुला सांगते. बरं बरं, लाईव्हमध्ये दाखवते मी कसा व्हिडिओ टाकायचे असतात ते. टाकायचे पोरांचे काय टाकायचं, कॉमेडी काय टाकायचं, कोंबडा मागं लागलेला दाखवायचं <laughs> लाडूच्या, <laughs> काहीतरी नवीन नवीन दाखवायचं. आणि दाखवायला तुमच्याकडे गावी राहता, कितीतरी असतं दाखवायला. आणि आम्हाला काय लोक असे असतात ना, गावचं बघायला पण मस्त वाटतं, आवडतं. माझ्यासारखी लोक, मला आवडतं गावचं सगळं बघायला, शेती, डोंगर वगैरे असं दाखवायचं. आता कशाला गावी येऊ? आता लग्न झालं, यात्रेला बघू. आजार आमचे दीर ऑफ झाले ना, नाहीत लाईव्ह. दीर रात्री ऑफ झालेत. मावस दीर आहेत ते. मावस दीर म्हणजे चुलत पण आणि मावस पण यांचे मावशी तिथं दिलेले होते ना आमच्या ह्याच्यात भावकीत.
पुन्हा पटेल ओळखतोस का? त्यांचा मुलगा मोठा. चांगलं रे, धट्टा कट्टा राजूभाऊ म्हणून. झटका आला. विकास त्यांच्याकडेच कामाला आहे की, तिथेच कामाला आहे विकास. आपला ह्याचा छाया मावशीचा. आज आता गावाला बॉडी नेली नागेवाडीला, डोंबिवलीमध्ये. डोंबिवलीमध्ये राहतात ना ते लोक, त्यांचं तिथेच आहे. अच्छा, नागेवाडीला हो. असं. तर ते वारले रात्री. आता सकाळी पोस्टमॉर्टम वगैरे 10च्या नंतर पोस्टमॉर्टम करायला घेतलं. पोस्टमॉर्टम केलं, नेलं गावी आता. नमस्कार, बोला, कसे आहात? अहो, मगाशी तुमची कमेंट तुम्ही केली असं बोललंय, पण मला दिसलीच नाही. माझ्या भावाने फोन केलेला मला. हो, सुतक आलं. आमच्या गावाला सारखे सुतक असतात. पण हे नाही व्हायला पाहिजे होतं रे, हे जवान एवढे. काय हे आजार वाढलेत आहे हार्ट अटॅकचे. नमस्कार नमस्कार, बोला ना, कसे आहात? कसे आहात तुम्ही? तुम्ही बोलला ना ते काल मला चॅनल तो तो नाही मिळाला मला हो. तुम्हाला बोललो तर कमेंट करा मला एका व्हिडिओला माझ्या, म्हणजे मी चॅनल शोधून तुम्हाला सबस्क्रायबर करेल. लसूण झाला सोलून आता. आता प्यायचा चाय. लाईव्ह पहिली चालू करताना खाऊन झालं पेरू. हा, हे रोजच येतात, सगळ्यांशीच बोलायला लागतं विकास. असे सगळं जेवढे वर लाईव्ह लोक असतात ना, तेवढे सगळे कमेंट करतात, बोलतात. <clears throat> माझ्याकडे जास्त लोक बोलत नाहीत. नवीन आहे ना, सबस्क्रायबर वाढले की नाही तर बोलताच येत नाही. कोणाचं वाचायचं तेच वाचताच येत नाही कमेंट. असं. नाही रे, आज कुठला वार आहे? मटण कसं काय? मंगळवार आहे आणि मटण नाही खात रे आम्ही. हा लसूण हे करायला सकाळ सकाळी घाई होते ना भाजीची, भाजी बनवायला वेळ नसतो, लसण वगैरे सोलाय तर सोलून ठेवते. थोडीशी पेस्ट बनवून ठेवायची अद्रक लसूणची. आणि गावचा लसूण आत्ता येताना आणलेला आहे ना मी उपटून. हे बघ, 7-8 कुड्या आणलेल्या उपटून. लाल लसूण सपरा बसला आपल्या.
मग तो आतून खराब व्हायला लागला. मुंबईतलं हवामान हे असं आहे, लगेच खराब होतो. अजून शोधून काढल्या पाहिजेत मला कुठे. बघ, एवढे आणला होता लसूण मी गावचा. प्रूफ आहे, हा गावचा लसूण मी एवढा आणला आहे. अमोल बघ, जास्त नाही आणला तुझ्या शेतातला मी लसूण. त्याचं आहेच कुठं शेत. पोरं गेली, गणेश गेलाय जिमला, हे दोन्ही कामाला. ह्या संध्याकाळीच येत्या दोघी जणी 8 वाजता. थांब, चहा आटे दूध टाकून घेऊन आली चहा प्यायला. लाईव्हमध्ये खूप मजा असते. चहा प्यायचा, लसूण सोलायचा, भाजी साफ करायची, काय काय खायचं.